नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कोरेगाव शहरात नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांचा महिलांशी संवाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कोरेगाव शहरात नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन महिलांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून वेताळ गल्ली टेक परिसरात घरटी सर्वेक्षण करण्यात आले आहे व जास्तीत जास्त महिलांना या योजनेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रत्येक पात्र महिलेशी चर्चा करून अर्ज भरण्यासंदर्भात येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच त्यांनी अर्ज भरण्यासाठी आलेल्या महिलांशी संवाद देखील साधला. राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जलद गतीने व्हावी यासाठी तसेच महिलांच्या सोयीसाठी नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने प्रभागनिहाय नियोजन करण्यात आले आहे. अर्ज भरणे तसेच स्वीकृतीसाठी शहरात विविध शिबिरे सुरू असून त्याबाबतची माहिती या महिलांना देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठीची वेळ व श्रमाची बचत व्हावी यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहे. जास्तीत जास्त पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन विजया घाडगे यांनी केले आहे. अंगणवाडी स्तरावर देखील अर्ज भरून घेण्यात येत आहेत. महिलांना अर्जासोबत लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रांविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र महिलांकडून येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत अर्जुन अर्ज भरून घेतले जाणार आहेत. अर्ज भरल्यानंतर पात्र महिलांच्या बँक खात्यावर जुलै महिन्यापासून दरमहा एक हजार पाचशे रुपये लाभ जमा करण्यात येणार आहे. ही प्रक्रिया पंधरा ऑगस्टपासून सुरू करण्यात येत आहे. प्रत्येक पात्र महिलेस योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रशासनातर्फे योजनेची व्यापक प्रमाणात प्रसिद्धी देखील करण्यात येत आहे. योजनेच्या लाभापासून एकही पात्र महिला वंचित राहू नये यासाठी शहर पातळीवर नियोजन करण्यात आले असून महिलांनी सेतू सुविधा केंद्र, नारी शक्ती दूत ॲप, नगरपंचायत कार्यालय किंवा अंगणवाडी कार्यालयात अर्ज सादर करावे असे आवाहन विजया घाडगे यांनी केले आहे. ज्या महिलांना बँकेत खाते उघडण्याबाबत तसेच खाते उघडल्यानंतर पासबुक मिळण्याबाबत अडचण आहे त्या जाणून घेऊन तातडीने शाखा स्तरावर बँक अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना पासबुक उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या असल्याचेही घाडगे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप अपडेट करण्यात आले असून त्यात एडिटचा पर्याय उपलब्ध आहे. सर्व अंगणवाडी सेविकांनी नारी शक्ती दूत ॲप अपडेट करून घ्यावे. या सुविधेमुळे लाभार्थ्यांची माहिती चुकीची भरली असेल तर ती दुरुस्त करता येईल, परंतु ही दुरुस्ती एकदाच करण्याची सुविधा आहे. एकदा दुरुस्त करून बदल केल्यानंतर पुन्हा बदल करता येणार नाही असेही घाडगे यांनी यावेळी सांगितले.
विजया घाडगे यांच्या समवेत नोडल अधिकारी प्रकाश बर्गे, नगरपंचायतीचे कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. प्रभाग क्रमांक नऊ अंतर्गत येणाऱ्या सर्व परिसरात संवाद साधण्यात आला. शहरातील अन्य विभागांमध्ये देखील याच पद्धतीने महिलांशी संवाद साधला जाणार आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहराची योजना प्रभावीपणे राबविली जाईल, अशी ग्वाही मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी दिली.
ते कसं कळणार आपल्याला हे झालंय?
त्याचा नोंदणी क्रमांक येतोय.
ऑनलाईन ही केला का नाही, नंबर येतोय.
भरतेत का नाही फॉर्म, त्यांचा फोन.
ओटीपी आला होता का तुम्हाला एखादा? आलेला आहे ना?
हा, त्यांनी फोन केला होता. ते तुम्ही सांगितलंय का त्यांना?
नाही, काय सांगितलं.
ओटीपी तुम्ही फोन करून त्यांना सांगितलं का?
ते म्हणजे असा ह्याच्यावर फोटो घेतला नाही चालू मधला फोटो फोटो काढून ते
तो चालतो, फोटोला फोटो चालतो, पण ओटीपी आला होता, तुम्ही ओटीपी दिला का त्यांना?
दिलेला ना.
चालू मध्ये सांगितलं की त्यांनी, पण नंतर
नाही, ठीक, एकच ओटीपी येतो ना.
ओटीपी येतो तो, आपण जर त्यांना सांगितलं तर ती सबमिट होते.
सांगितलं होतं ना तुम्ही ओटीपी आला होता.
तुम्हाला मेसेज आला का?
चेक करायला येईल का आपल्याला परत मग?
मोबाईल मध्ये येते की.
हो काकी, इकडे इकडे की.
नारी शक्ती ऍप आहे, त्याच्यावर माहिती बघा, मग तिथं म्हणतील की
भरलाय का विचार बरं.
वय जास्त आहे का? वय किती आहे तुमचं?
माझं नाही, पण ज्यांना पेन्शन आहे त्यांना नाही का?
तुम्हाला पेन्शन किती आहे?
दीड हजार.
महिन्याला. मग नाही. जर तुम्हाला दुसऱ्या कुठल्या योजनेचे पंधरा हजार पंधराशे रुपये मिळत असतील तर मग त्याला नाही मिळत.
मग नाही.
श्री.